नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष गणेश गाडे यांचा वाढदिवस आज दिव्यांग दिव्यांग संघटनेच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना पुष्पहार घालून शुभेच्छा देण्यात आल्या. सत्यम दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमारे, राहुल शिवभगत व इ- व इतर दिव्यांग बांधवांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला
बावीस जुलै आज एका अशा व्यक्तीचा वाढदिवस आहे की वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष आणि सक्रिय कार्यकर्ते, रोज काही ना काहीतरी त्यांची चळवळ चालू असणारे आमचे गणेश भैया गाडे यांचा आज वाढदिवस. आम्ही या मनपा कार्यालयासमोर सत्यम हो आम्ही आमच्या दिव्यांग संघटनेकडून त्यांचा आज वाढदिवस साजरा करीत आहोत. त्यांना भावी पिढीसाठी आणि त्यांच्या उर्वरित आयुष्यासाठी उदंड आयुष्य लावो हीच बौद्धचरणी प्रार्थना.